प्रिसिजनचे संस्थापक, चेअरमन आणि Solapur आतील ज्येष्ठ उद्योगपती सुभाष रावजी शहा यांच्या 13व्या पुण्यतिथीनिमित्त आज 1 ऑगस्ट रोजी प्रिसिजन कंपनीमध्ये रक्तदान शिबिराचे उद्घाटन गोपाबाई दमाणी ब्लड सेंटरचे चेअरमन डॉक्टर राजीव प्रधान यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी 70 कर्मचाऱ्यांनी रक्तदान केले. सुभाष रावजी शहा हे Solapur च्या सामाजिक व उद्योग क्षेत्रात रमलेले व्यक्तिमत्व. 1965 साली सुभाष शहा यांनी आपले भाऊ विमलकुमार शहा यांच्या सोबतीने होटगी रोडवर चेतन फाउंड्री सुरू केली. प्रिसिजनच्या स्थापनेमध्ये त्यांचा मोलाचा वाटा होता. अक्कलकोट रोड औद्योगिक वसाहतीतील प्रिसिजनचे दोन्ही युनिट सुभाष शहा यांच्याच मार्गदर्शनाखाली सुरू झाले होते. स्वर्गीय सुभाष रावजी शहा यांचे उद्योग क्षेत्रातील काम उल्लेखनीय आहे व Solapurकरांच्या उन्नतीसाठी त्यांचे मोठे योगदान होते, असे डॉक्टर प्रधान म्हणाले. यावेळी कंपनीचे संचालक रवींद्र जोशी, सीईओ अनितपाल सिंह व राजकुमार काशीद, पारितोष खेर, सुहास पाटील, सिद्धेश्वर चंदनशिवे, डॉक्टर सुरेश जयदीप व दमाणी ब्लड बँकेचे कर्मचारी उपस्थित होते. आज त्यांच्या 13व्या पुण्यतिथीनिमित्त दुपारी ठीक 12 वाजता संपूर्ण उत्पादन प्रक्रिया बंद करून सर्व कर्मचाऱ्यांनी 1 मिनिट स्तब्ध राहून संस्थापक चेअरमन यांना अभिवादन केले. त्याचबरोबर कंपनीतील सर्व फाउंड्री व मशीन शॉपमधील कर्मचाऱ्यांनी आपापल्या काम करण्याच्या ठिकाणी उभे राहून श्रद्धांजली अर्पण केली. अक्कलकोट रोड MIDC मधील दोन्ही युनिटमध्ये देखील स्वर्गीय सुभाषरावजी शहा यांच्या फोटोला पुष्पहार अर्पण करून श्रद्धांजली देण्यात आली. यावेळी कंपनीचे सर्व अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे रॉयल एनफिल्ड शोरूम होटगी रोड, आसरा चौक येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट 350 व क्लासिक 350 हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क 7720069074.